त्या निमित्ताने आई वाघजाई कलामंच यांचा एक जो ब्रँड आहे, यांचं एक जे लेबल आहे, ते आहे नांदगावची राधा. नांदगावची राधा म्हणून या नमुन्याला संबोधित संबोधित केलं जातं. आणि ज्या नांदगावच्या राधेनं संपूर्ण कोकणात नव्हे तर महाराष्ट्रात वेड लावलेला आहे आणि शासकीय पातळीवरही त्या कलाकाराची दखल घेतलेली आहे, अशी आमची नांदगावची राधा सिद्धी सांडे यांचा सत्कार करतील रत्नागिरी जिल्हा संघटक प्रमुख सौभाग्यवती पूनमताई महेशजी देसाई. एकदा जोरदार टाळ्या. या कलाकारांना आई वाघजाई कलामंचाचं नाव तसेच स्वतःचंही नाव उज्ज्वल केलेलं आहे.